नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहावरील लग्नाची बेडी ही मालिका गेल्या कित्येक दिवसांपासून आपल्या ट्विस्ट आणि टर्नमुळे प्रेक्षकांमध्ये चर्चेचा विषय बनलेले आहे. आता सुद्धा लग्नाची बेडी या मालिकेबद्दल एक मोठी बातमी समोर आली आहे. कारण लग्नाची बेडी या मालिकेत नुकतंच सिंधूचं निधन दाखवण्यात आलेलं आहे. त्यानंतर मालिकेत पुन्हा सिंधूची एंट्री झालेली आहे. परंतु आता तिचा मालिकेमधील संपूर्ण मेकओव्हर झालेला आहे. नेहमी साडीमध्ये दिसणारी सिंधू आता आपल्या सगळ्यांना वेस्टर्न कपड्यामध्ये पाहायला मिळणार आहे. तसेच तिचे नाव सिंधू नसून आता तिला कृष्णा या नावाने ओळखले जाणार आहे. तर मंडळी, तुम्हाला लग्नाची बेडी या मालिकेत हा आलेला नवीन ट्विस्ट पाहायला आवडेल का हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच मनोरंजन विश्वातील व्हायरल घडामोडी जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.